आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती आहात. आपल्या जनता दरबाराला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, पण आपण काही तक्रारीवरनं थोडी प्रशासनावरती नाराजी व्यक्त केली. काय कुठल्या प्रकारच्या सूचना प्रशासनाला?
नाही, नाराजी एवढीच आहे की महसूल मंत्र्यांच्या एका आव्हानावर इतके लोक आले. हेच जर आव्हानं कलेक्टर किंवा तहसीलदारनी आपापल्या क्षेत्रामध्ये करून लोकशाही दिनासारखे कार्यक्रम घेऊन एक आठवड्यातनं दोन दिवस एखाद्या गावात जाऊन तिथे महसुली दिवस घेऊन निरंतर प्रक्रिया जर केली असती तर इतके अर्ज माझ्याकडे आले नसते. आत्ता यानंतर मात्र पुढच्या दौऱ्यामध्ये इतके अर्ज येऊ नये याचा प्लॅनिंग या बैठकीत करणार आहे की महसुली अधिकाऱ्यांनी किमान आठवड्याचे दोन दिवस तरी पाच ते सात सायंकाळी ठरवून गावात जाऊन त्याचा तीन चार महिन्याचा कार्यक्रम तयार करून, म्हणजे एखाद्या तहसीलदारनी सहा महिन्याचा आपला कार्यक्रम जाहीर करावा. या सहा महिन्यामध्ये त्यांच्या तहसीलमधले संपूर्ण गाव त्यांनी कव्हर करावे. म्हणजे गावात जाऊन पूर्ण जनतेचे काय काम पेंडिंग आहे, शेतरस्ता कुठं खुला करायचा आहे, एक दिवस एक गाव जरी तहसीलदारनी केला तर वर्षभरामध्ये संपूर्ण गाव पूर्ण होतील आणि संपूर्ण अभियान पूर्ण होईल. असा काही आम्ही चर्चा करू. आता एकदा त्यांचा त्यांचा काय भौगोलिक परिस्थिती आहे त्याच्या आधारावर निर्णय करू. पण माझा विचार आहे की जर तहसीलदार प्रांत आणि कलेक्टरनी जर मनावर घेतलं तर जे अर्ज मला आले आहेत त्यातला एकही अर्ज माझ्याकडे येणार नाही. इतके छोटे छोटे कामं लोकांनी सांगितले आहेत.
तुम्ही सांगितलं की पवनचक्की बाधित.
शे- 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 शे-